नमस्कार, मी abamalkar. आपण पाहतात lakshyavedh. भाजपचं इंडिया शायनिंग होणार असा प्रचार सध्या विरोधकांकडून सुरू झालेला आहे. हे इंडिया शायनिंग काय होतं आणि ते का झालं याची सगळी मीमांसा ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर यांनी 2019 मध्ये केली होती आणि तो व्हिडिओ जो पोस्टमन नावाच्या युट्यूब चॅनलवर टाकला होता तो व्हिडिओ मी तुम्हाला पुन्हा दाखवत आहे. हा व्हिडिओ उद्बोधक आहे, तसंच आपल्याला काहीतरी शिकवणार आहे. हा व्हिडिओ जरूर बघा.
नमस्कार, मी bhautorsekar. सध्या निवडणुकींचा मोसम आहे आणि मग एकूण निवडणुकीच्या चर्चेचा सूर असा आहे की मोदी येणार की मोदी जाणार. जाणार याचा अर्थ ते आज पंतप्रधान आहेतच, म्हणजे त्यांचं पंतप्रधानपद कायम होणार आणि भाजपचं सरकार कायम टिकणार का, हा एक प्रश्न आहे. आणि दुसरा की भाजपचं बहुमत टिकून भाजपचं सरकार येणार की भाजपचं बहुमत गेल्यामुळे मोदी बदलले जाणार वगैरे वगैरे चर्चा चालू आहे. आणि मग या चर्चा जेव्हा राजकारणात रंगतात तेव्हा एक गंमत अशी होते की अगत्याने 2004 म्हणजे जेव्हा वाजपेयी सरकारने जवळजवळ 4.5 वर्ष पूर्ण केली होती आणि मध्यावधी निवडणुका घेतल्या, स्नॅप पोल ज्याला म्हणतात तो घेतला, त्यावेळेला भाजपने जोरदार जाहिरात केली होती शायनिंग इंडिया, आणि तरीही भाजप पडला किंवा भाजपच्या NDA सरकार पडलं आणि मग UPA सरकार आलं, सोनिया गांधींनी विविध पक्षांची आघाडी बनवली आणि त्यांचं सरकार आलं. त्यानंतर परत एकदा 2009ची निवडणूक पण UPAने किंवा काँग्रेसने जिंकली आणि त्यामुळे भाजपसाठी हा टिंगलीचा विषय झालेला आहे की शायनिंग इंडिया. तर आताही मोदींचा जो आक्रमक प्रचार आहे तो बघून त्याची आठवण करून दिली जाते अगत्याने की शायनिंग इंडियाचं काय झालं होतं विसरलात का, असं अगत्याने राजकीय विश्लेषक विचारतात, विरोधी पक्षही भाजपच्या प्रवक्त्यांना विचारतात की शायनिंग इंडियाचं काय झालं होतं तेच आता होणार आहे म्हणतात. आता हे म्हटल्यानंतर आपल्याला आठवतं, हो हो हो, वाजपेयींचा जोर होता आणि तरी वाजपेयींचं सरकार पडलं किंवा भाजप तेव्हा पडला, NDAला पराभव पत्करावा लागला, NDAच्या जागा कमी झाल्या. एक गोष्ट लक्षात घ्यायची असते की आपण जेव्हा कुठलाही युक्तिवाद किंवा दावा करतो त्याच्यातले संदर्भ फार महत्त्वाचे असतात. मी आत्ता हे बोलतोय तेव्हा मी पुण्यात बसून बोलतोय आणि इथून मी साताऱ्याला जाणार किंवा मुंबईला जाणार असं जेव्हा म्हणतो तर मी साताऱ्याला जाणार आणि किती अंतर आहे असं म्हटलं तर मी कुठून जाणार, तर मी पुण्याहून जाणार तर साताऱ्याचं अंतर 110 किलोमीटर होतं आणि मी मुंबईत असताना बोललो मी साताऱ्याला जाणार तर ते जवळजवळ 325-350 किलोमीटर होऊ शकतं. त्यामुळे कुठून हा संदर्भ फार महत्त्वाचा असतो. तर शायनिंग इंडियाच्या वेळेला काय परिस्थिती होती, वाजपेयी सरकारने ज्या मध्यावधी निवडणुका 2004मध्ये घेतल्या त्यावेळेला भाजपची काँग्रेसची नेमकी परिस्थिती काय होती, त्यांची ताकद काय होती, त्यांची मतं किती होती, त्यांची मतांची टक्केवारी किती होती, त्यांच्याबरोबर किती पक्ष होते, किती विरोधात होते, विरोधकांची एकजूट किती होती, हे अनेक संदर्भ त्यात घ्यावे लागतात. तर मग शायनिंग इंडियासारखा रिझल्ट येईल, अन्यथा शायनिंग इंडिया होईल हे बोलायला सोपं असतं, पण तसं होत नसतं. हे मी तुम्हाला का सांगतो, तर निवडणुकीचे अंदाज बांधताना, आकडे काढताना ह्या मतांच्या टक्केवारीला फार महत्त्व असतं. आता एक गंमत घ्या, त्यावेळेला जेव्हा 2004 मध्ये निवडणुका घेतल्या तेव्हा त्या निवडणुकांचे अंदाज बांधताना विविध पक्षांच्या मतांचा आधार काय होता, तर 1999 साली झालेली जी आधीची लोकसभा निवडणूक होती त्यावेळेला प्रत्येक पक्षाला किती मतं मिळाली होती. तर 1999 साली भाजपला भले 182 जागा मिळाल्या होत्या, पण तेव्हा सुद्धा भाजपची मतं ही काँग्रेसपेक्षा 1% कमी होती. आणि काँग्रेसची जी मतं होती, जागा कमी मिळाल्या त्यांना, 112 जागा मिळाल्या, पण काँग्रेसला मिळालेली मतं 1% अधिक होती भाजपपेक्षा, जवळजवळ 27.5% वगैरे 26% अशी काहीतरी मतं होती, आणि त्यापेक्षा 1% भाजपची मतं कमी होती. मग जागा जास्त का मिळाल्या? तर ह्या जागा कशा होतात? आपल्याकडे निवडणुकीची पद्धत अशी आहे की 15, 25, 3, 70, 30 असे किती उमेदवार तिथे उभे राहतात आणि त्याच्यात 50% अधिक मतं एखाद्या उमेदवाराला मिळतातच असं नाही. ज्याला सर्वाधिक मतं मिळतील तो निवडून येतो. त्यामुळे अनेकदा त्याला 100% त्या मतदारसंघामध्ये जे मतदान झालंय त्याच्यात कधी कधी 12, 14, 16% मतं मिळून पण तो निवडून येतो. बरोबर आहे. गेल्या वेळेला मोदींना 31% मतं भाजपला मिळाली किंवा NDAला 43% मतं मिळाली, पण जागा मिळाल्या 340, किंवा भाजपला 31% 282 जागा मिळाल्या. त्यामुळे हे जे संदर्भ असतात ते फार महत्वाचे असतात. तसं 99 साली भाजपला 1% म्हणजे काही 26%, 25.5% मतं होती, ती जर 2004 मध्ये 1-2% जरी कमी झाले तरी त्यांच्या जवळजवळ 25-30 जागा कमी होणार होत्या. त्याची उलट बाजू काँग्रेसची होती. काँग्रेसकडे जी 27, 27.5% वगैरे मतं होती त्याच्यामध्ये 2-2.5% जरी मतं वाढली तरी ते 30% गेले तर त्यांची जी 112 वगैरे जागा होत्या त्या 150, 160 होणार होत्या. असं 1% जागा वाढत असतात. तेव्हा 2004 मध्ये जेव्हा मांडलं जात होतं गणित आणि शायनिंग इंडियाचं फसलं, त्याचं कारण काँग्रेस आणि भाजपा यांच्यामध्ये 1-1.5% फरक होता फक्त, 25-26%, 26-27%. आज परिस्थिती तशी आहे का? नाही आहे. आज म्हणजे 2014 मध्ये काँग्रेसला किती टक्के मतं मिळाली तर 19.5% मतं मिळाली.
आणि भाजपला 31% मत आहेत. दोघांच्या मध्ये जवळजवळ 11.5% फरक आहे. त्यामुळे समजा भाजपची मतं 1-2 टक्क्यांनी 3 टक्क्यांनी खाली आली तरी ते 27-28% येतील आणि काँग्रेसची 1-2 टक्क्यांनी वाढली तर ते 21-22% जातील. पण परत दोघांमध्ये 6-7% फरक राहतो. त्यामुळे शायनिंग इंडियासारखं आत्ता होण्याची बिलकुल शक्यता नाही. काँग्रेस 44 वरून 80-90 जागांपर्यंत, कदाचित 100 जागांपर्यंत जाईल. तसाच भाजप जो आहे हा 282 वरून 250, 100, 225 वगैरे असा काहीतरी होईल, पण तो एकदम 125, 130, 150 इतका खाली येणार नाही. त्यामुळे शायनिंग इंडिया होईल असं म्हणणं ही स्वतःच केलेली दिशाभूल आहे. आणि तिथे मग सगळ्यांचे युक्तिवाद फसतात आणि मग म्हणणार अरे चा मोदींचा करिश्मा होता. तर तो मोदींचा करिश्मा नसेल, आपण आकड्यांची गल्लत केली किंवा गफलत केली त्याचा तो परिणाम असतो. ही जी टक्केवारी आताही जे सर्वे येत आहेत त्या सर्वेमध्ये कोण कुठचा ओपिनियन पोल किती आकडे दाखवतोय, किती जागा दाखवतोय भाजपला, किती काँग्रेसला जागा दाखवतोय, किती ममताना किंवा बसपा सपाच्या आघाडीला दाखवतोय, तिकडे माझं लक्ष नाही. माझं लक्ष त्यांना किती टक्के मतं मिळतात त्याच्याकडे. आणि ती बघितली तर आज घडीला सगळे सर्वे बघितले तरी ते भाजपला 34, 33, 35, 36% मतं दाखवत आहेत. म्हणजे गेल्या वेळेला भाजपला 31% मतावर 282 जागा मिळाल्यात आणि आज काय म्हणतायत की तेवढ्या जागा एवढ्या प्रमाणात घटतील का, तर मला तसं वाटत नाही. याचं कारण मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की त्या मतदारसंघात एखादा उमेदवार निवडून येतो तेव्हा त्याचं गणित काय असतं, तो तो सर्वाधिक मतं मिळवतो म्हणून. सर्वाधिक मतं कशी मिळतात, तर सर्वाधिक मतं मिळण्याचं एक गणित आहे. ही मतं आपल्याला दिसतं की आत्ता देखील तुम्ही कर्नाटकमध्ये बघाल तर कर्नाटकमध्ये काँग्रेसला 1% मतं अधिक असून जागा कमी मिळाल्या, भाजपला अधिक मिळाल्या जागा. किंवा मध्य प्रदेश जर तुम्ही घेतला तर मध्य प्रदेशामध्ये काँग्रेसला 1% मतं कमी आहेत आणि भाजपला 1% मतं अधिक आहेत, तरी भाजपला कमी जागा मिळाल्या आणि काँग्रेसला अधिक मिळाल्या. याचं कारण आपण समजून घेतलं पाहिजे की मध्य प्रदेशमध्ये भाजपला 1% मतं अधिक असली तरी सगळ्या मतदारसंघात समान विभागली गेलेली आहेत आणि काँग्रेसची मतं ठराविक भागात केंद्रित झालेली असल्यामुळे त्या जागा त्यांच्या निवडून आल्या. दुसरीकडे कर्नाटकात तेच झालं होतं. कर्नाटकामध्ये दक्षिण कर्नाटकात तुम्ही गेलात तर काँग्रेसच्या मतं सगळीकडे समान वाटली गेली होती आणि भाजपची मतं 1% कमी असली तरी ठराविक जागांमध्ये त्यांची मतं केंद्रित झाल्यामुळे त्यांच्या जागा आल्या. हे कसं असतं गणित की तुम्ही तुमच्या घरी पाहुणा आला की त्याला चहा देता, चहाची कप बशी देता, त्या कपामध्ये तो चहा असतो तो 2 इंच उंच असतो, पण तो बशीत उचला, तुम्ही ओतला की ती बशीत संपूर्ण भरते, त्यावेळेला त्या बशीमध्ये तो 0.75 इंच उंचीचा असतो. तशी काँग्रेसची मतं कर्नाटकात सगळीकडे सपाट झाल्यामुळे उंचीला कमी होती, भाजपची ठराविक भागात असल्यामुळे उंचीला जास्त होती, त्यामुळे भाजपचे उमेदवार जास्त निवडून आले. मध्य प्रदेशात भाजपची मतं सगळीकडे सारखी विभागली गेली होती, काँग्रेसची मतं काही ठिकाणी केंद्रित होती, ठराविक ठिकाणी, तिथे त्यांची उंची दिसल्यावर तो निवडून आला. तेव्हा आपल्याकडे उमेदवार कसा निवडून येतोय बघावं लागतं, ते टक्केवारी बघावी लागते, तर तुम्हाला निकाल कसे लागतील याचा अंदाज बांधता येतो. हे मी तुम्हाला एवढ्यासाठी हे सगळं समजवतोय की तुम्ही जेव्हा ते एक्झिट पोल आता बघाल 19 तारीखला किंवा आत्तापर्यंत आलेले ओपिनियन पोल आहेत ते जर समजून घेण्याचा प्रयत्न करायचा असेल, ती टक्केवारी त्या विभागातलं कुठल्या कुठल्या भागात भाजप किंवा कुठल्या काँग्रेसचं कुठचं वर्चस्व आहे, त्यांची मतं कुठे केंद्रित झालेत, यानुसार जर आपण सगळं गणित मांडलं तर आपल्यालाही स्वतःचे अंदाज बांधता येतात. आपल्याला मतचाचणीचा त्यांचा डेटा घ्या, पण त्याचे आकडे तुम्ही स्वतः काढू शकता. ते काढू शकलात तर मला वाटतं ह्या सगळे शास्त्र आहे, हे समजून घ्यायला आपल्याला मदत होईल. त्याचा कोणी गैरवापर प्रचारासाठी करणार नाही, मतचाचणी करते आपली दिशाभूल करू शकणार नाहीत, आपली लोकशाही अधिक प्रगल्भ होऊ शकेल. आणि म्हणून हे आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. ते समजून घ्या, एवढंच माझं आव्हान आहे. नमस्कार.